नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण थंडगार अशी solkadhi बनवत आहोत. उन्हाळ्यामध्ये अशी थंडगार solkadhi प्यायला एकदम भारी वाटतं. कोकणामध्ये व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्ही थाळीबरोबर अशी solkadhi सर्व केली जाते. या सोलकढीची टेस्ट आंबट गोड अशी छान लागते. चला तर आज आपण बनवूया solkadhi. आज आपण ताज्या नारळाची solkadhi करणार आहोत. कालच आमच्या झाडाचे नारळ काढले आहेत. हे थोडे कोवळे नारळ आहेत. इथं मी दोन नारळ फोडून घेणार आहे. त्या नारळांचं खोबरं काढून मी त्याची वरची साल काढून टाकलेली आहे. पाट अशी काढून घ्यायची, पांढरं शुभ्र खोबरं आपण घ्यायचं आहे त्यासाठी. इथं मी पाच सहा आमसुलं घेणार आहे आणि ती आमसुलं आपण एक तासभर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. अगोदरच एक तासभर ही आमसुलं भिजत घालायची आहेत, नाहीतर तुम्ही कोकम आगळसुद्धा मिळतं ते वापरू शकता. आता सुरुवातीला आम्ही जे आपण नारळ घेतले होते त्याचे असेच काप करून घेणार आहे आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. तुम्ही नारळ खवून घेतला तरी चालू शकतो. आता आपण यामध्ये थोडंसं आलं, दोन मिरची आणि चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता आपण नारळाचं दूध काढणार आहोत, त्यासाठी मी त्यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊन असं या चाळणीमध्ये आपण चाळून घेणार आहोत. आता परत तो चव मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यामध्ये परत मी एक तांब्या भरून पाणी घालून परत ते मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि हे दुसऱ्यांदा परत त्या नारळाचं दूध काढलेलं आहे. ही प्रोसेस मी तीनदा केलेली आहे. त्या नारळाच्या चवातलं पूर्ण दूध काढून घेतलेलं आहे आणि असं पूर्ण चोथा झाला पाहिजे इथपर्यंत ते नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. आता हे दूध आपण कापडानं गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे कण असतात ते घशामध्ये जर आले तर घशामध्ये खवखव होती. अशा पद्धतीनं चाळणीवरती तुम्ही कोणतंही कॉटनचं कापड टाकून गाळून घेऊ शकता आणि ते कापड काढताना अगदी अलगद वरच्यावरती उचलून काढायचं आहे, नाहीतर त्याचा गाळ परत त्याच्यामध्ये जाऊ शकतो. हे पहा, आपलं आता नारळाचं दूध काढून झालेलं आहे आणि आता आपली आमसुलंही चांगली भिजलेली आहेत. असे हातानं कुस्करून घ्यायचे आहेत आणि अशा गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता कोकम आगळ तयार झालेलं आहे.
आता मी नारळाच्या दुधामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि मीठ हे सगळं त्या दुधामध्ये विरघळवून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून. आता त्यामध्ये मी एक ते दीड चमचा साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर टाकू नये, परंतु कधीकधी आगळ आंबट असतं तर खूप जास्त आंबट होतं. आता यामध्ये मी कोकम आगळ घालणार आहे, जे आपण मगाशी काढलेलं होतं. त्यामुळं बघा कलर किती छान आलेला आहे. यामध्ये मी दुसरं कोणतंही बीट वगैरे वापरलेलं नाही कलरसाठी, कोकमाचाच कलर आलेला आहे पूर्ण याला. आपण अंदाजानं टाकून घ्यायचं आहे. साधारण मी अर्धी वाटी आगळ वापरलेला आहे यासाठी. हा सोलकढीला आलेला कलर हा नॅचरल कलर आहे पूर्णतः. आता हे आगळ आणि साखर मीठ आपलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जिरेपूडही घालता, पण तुमच्या आवडीने तुम्ही घालू शकता. मला आवडत नाही त्यामुळे मी टाकलेली नाही यामध्ये. आपली थंडगार solkadhi तयार झालेली आहे. तर आपण आता solkadhi सर्व करूया. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सर्व करू शकता. वाव, किती छान कलर आला आहे बघा बरं आपल्या सोलकढीला. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. वरून अशी छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. आता ही माझी एक्स्ट्राची जी solkadhi आहे ती मी एका बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि आपण ही ब-, बॉटल फ्रीजमध्ये साधारण आठ पंधरा दिवस टिकवू शकतो. तुम्ही अशी जास्त solkadhi करून ठेवू शकता तुमच्या फ्रीजमध्ये. ज्या दिवशी नॉनव्हेजचं जेवण असेल त्याबरोबर तर solkadhi अतिशय छान लागते. ही थंडगार solkadhi नक्की ट्राय करा. धन्यवाद.